नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ राजरंग न्यूज. तहसीलदारांच्या दालनात आत्मदहन करण्यासारखा प्रकार होणे म्हणजे सरकार अपयशी, शिवसेना सह संपर्क प्रमुख सीताराम भुते यांनी केली खंत व्यक्त. हिंगणघाटच्या महसूल विभागात अनेक अधिकारी छोट्या छोट्या वाहन चालकांना खंडण्या व हप्ते मागतात, मात्र राजकीय नेत्यांच्या वाहनांना मात्र राजश्री देतात, असा स्पष्ट आरोप शिवसेना सह संपर्क प्रमुख सीतारामजी भुते यांनी विदर्भ राजरंग न्यूजशी बोलताना व्यक्त केला. हिंगणघाट तहसीलदारांच्या दालनात एका ट्रॅक्टर चालकाने अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न करणे म्हणजेच हे सरकारचे अपयश आहे, अशी टीका सुद्धा भुते यांनी केली. केशव तित्रे, विदर्भ राजरंग न्यूज, हिंगणघाट.
काल हिंगणघाट तहसील कार्यालयात जो एक प्रकार घडला तो अतिनिंदनीय आहे. कारण महसूल विभागाने आणि महसूल मंत्र्याने रेती घाट लिलाव करायला पाहिजे आणि सरसकट रेती सगळ्यांना मिळाली पाहिजे असा शिवसेनेतर्फे मी एक दावा करतो आणि त्यांना एक निवेदन सादर करतो की त्यांनी रेती हे खुली करायला पाहिजे आणि जागोजागी रेती भेटली पाहिजे. काल इथं जवान एक वानखडे नावाचा इसम आहे, त्याला हरेसमेंट करून आणि त्याला वेळोवेळी त्याची गाडी पकडायची, त्याला समजायला त्याच्याकडून खंडणी मागायची. तहसीलदारसुद्धा खंडणी मागत आहे, इथचे अधिकारी महसूल अधिकारीसुद्धा खंडणी मागते. त्यांनी कोणाकोणाला वसुली द्यायची, कोणाकोणाला खंडणी द्यायची, हा माझा सरळ आरोप आहे तहसीलदारावर. आज तो मुलगा आपलं जीवन संपवायला लागला, कारण त्याच्यावर कोणची तरी आपबीती घडलेली आहे, त्याला वेळोवेळी समजायला संकटात टाकलेला आहे. एक गाडी जर समजायला दहा लाखाची घ्यायची आणि ते रोडवर चालवायची, अरे जसे पहिले घाट लिलाव होत होते असा कुठं प्रॉब्लेम तयार होत नव्हता. आता तुम्ही स्वतःहून समजायला सरकार लोकांना जीव गमवायला लावत आहे.
गोरगरिबाला रेती भेटत नाही, त्यांचे कामं अडलेले आहे. श्रीमंतांना रेती तुरंत उपलब्ध होते आणि एखाद्या जर समजाला गरिबांना ट्रॅक्टर चालवून आपली जर समजाला रोजीरोटी इमानदारीने करत असताना त्याच्यावर जर एवढी मोठी आपबीती येते, हे महसूल मंत्री आणि महसूल खात्याचं एक अपयश आहे. त्यामुळे रेती घाट तुरंत लिलाव करून सर्वांना रेती उपलब्ध करून द्यावी, हे महसूल मंत्र्यांना व कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे.